स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुमचं शांत राहणं आणि संयम ठेवणं ही स्वामींची खरी भक्ती आहे. स्वामी तुमचे प्रत्येक क्षणी निरीक्षण करत असतात बरं का. स्वामींना तुमचा प्रत्येक अश्रू आणि दुःख समजतंय. फक्त तुमचा स्वामींवर विश्वास हवा. योग्य वेळी योग्य मार्गाने स्वामी तुमचं आयुष्य खूप सुंदर करतात आणि जे संयम ठेवतात, स्वामींचं नित्य नाम घेत राहतात, त्यांच्यासाठी स्वामी त्यांच्या कृपेचा मार्ग आपोआप खुला करतात. स्वामी म्हणतात, चुका दिसा लागल्या की त्या स्वीकारायला हव्या, दुरुस्त करायला हव्या, ना की आपल्या दिसा लागल्या म्हणून दुसऱ्याच्या शोधायच्या. जीवनाप्रती इच्छा आणि जिद्द असेल तर आलेल्या परिस्थितीवर पर्याय शोधायला वेळ लागत नाही. स्वामी म्हणतात, प्रेमाला सत्याचं अधिष्ठान असावं लागतं, कारण असत्याची सावली प्रेमाला सोसवत नाही. कोट्यावधी रुपयांची दौलत देऊनही सुखाचा एक क्षण बाजारात मिळत नसतो. त्यासाठी संपत्ती नाही तर माणसं आणि माणुसकी कमवावी लागते. ते म्हणतात, प्रेमाला सत्याचं अधिष्ठान असावं लागतं, कारण असत्याची सावली प्रेमाला सोसवत नाही. त्यांचं म्हणणंच हे आहे, जे घडलं ते सोड, जे घडवायचं आहे त्यासाठी लढ. मी आहे ना तुझ्या पाठीशी. माझ्या सततच्या नामस्मरणाने तुझं कल्याणच होईल, हाच माझा तुला आशीर्वाद आहे. हेच भक्तीचं प्रतीक आहे. स्वामी म्हणतात, नातं आपुलकीचं असावं, एकमेकांना जपणारं असावं, जवळ असो वा लांब, नेहमी आठवणीत राहणारं असावं. एकमेकांना धीर देणंसुद्धा अत्यावश्यक सेवेतच मोडतं. भीतीपेक्षा मोठा कोणताही व्हायरस नाही बरं का, आणि हिमतीपेक्षा मोठी कोणतीच लस नाही. सुगंध हा फक्त फुलांना नसतो, तर तो माणसांच्या वागण्याला सुद्धा असतो.